नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज मी माझ्या किचनमध्ये खोबऱ्याची आमटी बनवणार आहे. आणि हे ओला नारळ आहे, ओल्या नारळाचे मी बारीक काप करून घेतलेले आहेत. आणि हे कोथिंबीर आहे ताजी, मस्त हिरवीगार आहे. एक इंच आलं घेतलेलं होतं, त्याचे चार पाच तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. झालेलं आहे आपलं, बारीक करून घेतलेलं आहे. वाटण पण हिरवंगार झालेलं आहे, कारण कोथिंबीर हिरवी आणि ताजी होती ना, त्यामुळं आ, काय हरकत नाही. तर चला आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि कढई ठेवायची आहे. तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं की जिरी मोहरी टाकायची आहे. आणि मस्त आपला बारीक कांदा चिरून घेतलेला आहे ना, तर ते कांदा टाकायचा आहे. मोठा कांदा एक चिरलेला होता. आता हे कढीपत्ता टाकायचा आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा, कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकलेली आहे. आता गोल्डन कलरवरती कांदा आला की थोडासा की वाटण टाकायचं आहे. हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना, हे लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर, तर हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त तेल निघेपर्यंत ह्या वाटणाला आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता हे अशा प्रकारे. आता ह्यामध्ये घालायचं आपल्याला टोमॅटो. एक म टोमॅटो घेतलेला आहे मी कट करून, ते टोमॅटो घालते. आता ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. जे वाटण वाटलेलं होतं ना, त्यालाच थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पाणी आता थोडंसं घालून घ्यायचं, कारण टोमॅटो शिजेल ना त्या पाण्यामध्ये, म्हणून पाणी टाकलं. आता एकदम मऊ शिजेपर्यंत ह्याला आपल्याला बारीक गॅसवरती ठेवायचं आहे आणि परतत राहायचं आहे अधूनमधून. तर आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. दोन वाट्या मी कणिक घेते. चपात्यासाठी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. दोन वाट्या कणिक घेतलेली आहे. आता हे वाटण बघूया, तर वाटण कसं झालेलं आहे ते थोडंसं मऊ झालेलं आहे हे बघूया. थोडंसं मऊ झालेलं आहे, तेल मस्त सुटलेलं आहे वाटणामधून, तर मऊ पण होतं हे बघा, बघू शकता. तर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आपल्याला. मिठाने आणखीन थोडंसं मऊपणा येईल टोमॅटोला. परतून घ्यायचं आहे आपल्याला मीठ घातल्यानंतर.
आता कणकीमध्ये पण आपल्याला थोडंसं आता मीठ घालून घ्यायचं आहे, कारण कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता हे वाटण झालेलं आहे, त्याला थोडा आणखीन बारीक गॅसवरतीच ठेवायचं आहे, कारण टोमॅटो आणखीन थोडा निब्बर आहे, तोपर्यंत कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकता कणकीमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे, कारण एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला एकाच हातानं तुम्हाला कणिक मळलेली दाखवता येणार नाही. आता कणिक मळून घेतलेली आहे, झालेली आहे आपली कणिक मळून, बघू शकता. इकडं वाटण पण आपलं सगळं मस्त झालेलं आहे. गरम पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला, गरम का पाणी करून घेते, कारण भाजीला गरम पाणी घालूया. आता लाल तिखट, काळं तिखट, हळद पावडर एवढं टाकून आपल्याला परत परतून घ्यायचं आहे, कारण एकदम मस्त आपलं वाटण झालेलं आहे सगळं. आता अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, किचन किंग गरम मसाला घातलेला आहे. आता गरम झालेलं पाणी घालायचं आहे. आता एकदम मस्त तडका बसलेला आहे, खमंग अशी फोडणी बसलेली आहे आपल्या आमटीला खोबऱ्याच्या, बघू शकता. तर थोडंसं दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये डाळव्याचं पीठ घालायचं आहे. डाळवा किंवा डाळ किंवा फुटाण्याची डाळ असंही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याला बारीक मस्त मिक्सरवरती करून घ्यायचं आहे. झालेलं आहे आपलं मस्त, बघा बघू शकता, कारण बारीकच वाटलं पाहिजे, मोठं नाही वाटायचं. आता हे एका वाटीनं पाणी, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दीड चमचा हे वाटलेलं पीठ घालून घेते आणि मिक्स करते पाण्यामध्ये, कारण पाण्यामध्ये मिक्स करूनच आपल्याला त्या आमटीमध्ये ओतायचं आहे, नाहीतर असंच पीठ टाकलं तर ते गुटळ्या होतील किंवा ते आता हे जी पाण्यामध्ये काल कालवलेलं जरी पीठमध्ये ओतलं तरी पण गुटळ्या होतात. त्याकरता काय करायचं की आपल्याला असं पीठ ओतल्यानंतर लगेच आपल्याला पळीनं हलवायला पाहिजे, तरच, नाहीतर ते गुटळ्या होतात. तर हे एक टिप्स आहे म्हणून तुम्ही समजा. आणि आता कोथिंबीर घालायची आहे, मस्त ताजी फ्रेश कोथिंबीर आहे. मस्त झालेली आपली खोबऱ्याची आमटी. आता उकळी आली की झाली आपली. आता बघू शकता उकळी आलेली आहे, झाली खोबऱ्याची आमटी. गॅस बंद करायचा आहे, वरती झाकण ठेवायचं आणि बाजूला करायची. आता करून घ्यायच्या चपात्या.
तर दोन चपात्या मला लाटून घ्यायच्या आहेत. मस्त कणिक भिजलेली आहे. मळून कणिक एक दहा मिनटं ठेवलं ना की मस्त होतात चपात्या. बघा, बघू शकता एकदम मस्त फरफर चपात्या लाटून घेते. आता तव्यावरती टाकायचे आहे आणि झालेलं आहे आपली भाजून एक चपाती. बघू शकता मस्त फुगतेत आता. बघा, बघू शकता तुम्ही, झालेली आहे आपली चपाती हे पहिली. परत मग आणखीन एक करायची आहे. दोन चपात्या करणार आहे मी. मस्त गरमागरम चपाती, एकदम मस्त गरम गरम चपाती आणि तूप लावून पण तुम्ही खाऊ शकता. बघा तुम्ही, खूप छान लागते चपाती तूप लावून. एकदम गरम गरम चपाती तुम्ही तशीच तरी जरी खाल्लात ना तरी पण खूप छान लागते. तर झालेली आहे बघा, बघू शकता. दुसरी पण चपाती लाटून झालेली आहे माझी. आता टाकायचं आहे आपणाला तव्यावरती. आता आलटून पलटून घ्यायची. मस्त फुगती आता, फुगलेली आहे, झालेली आहे, काढून घ्यायची आणि प्लेटमध्ये सर्व करायची आहे. कशी झालेली काय आणि खोबऱ्याची आमटी आणि चपाती मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कम करून मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण अशा पद्धतीनंच करा खोबऱ्याची आमटी. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपाती, भाकरी कशावरही खाऊ शकता.